शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खोपोलीतील शाखा साईबाबा नगरचे विभाग प्रमुख श्री सचिन पाटील यांचा जनसंपर्क संपूर्ण महाराष्ट्रातच दांडगा आहे. त्याचबरोबर आपल्या सुस्वभावामुळे ते लोकप्रिय देखील आहेत. दिनांक 24 मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील उद्धव ठाकरे शिवसेनेच्या महिला संपर्क संघटक पदावरील महिलांनी व सर्व नेत्यांनी सचिन पाटील यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली व स्नेहभोजनाचा आनंद घेतला. त्यावेळेस रंजनाताई वेलवणकर, शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या व उत्तर महाराष्ट्र राज्य समन्वयक ललिताताई पाष्टे, मावळ लोकसभा संघटक व मुंबई मालाबार हिल संपर्क संघटक स्नेहल सोनावणे, नाशिक दिंदोडे संपर्क संघटक मंदाकिनी भावे, नागपूर संपर्क संघटक वर्षा पाटील, कांदिवली संघटक ज्योतिताई ठोंबरे दांडेकर, तासगाव कवठे महांकाल मिरज संपर्क संघटक ज्योती गावडे, कांदिवली संपर्क संघटक, सावंतवाडी विभाग प्रमुख प्रीती जाधव, पनवेल विधानसभा संपर्क संघटक प्राची पोद्दार, कार्वे विधानसभा कोल्हापूर संपर्क संघटक अंजली पाटील, सांगली खानपूर आटपाडी संपर्क संघटक दीक्षा गुंजाळ, अलिबाग संपर्क संघटक वळवळ उपशाखा प्रमुख शुभांगी शिंदे, कांदिवली शाखा प्रमुख सुवर्णा खेडेकर, संगमेश्वर संपर्क संघटक घाटकोपर विधानसभा मीना आंधळे, मुंबई शाखा प्रमुख आदी महिला पदाधिकारी व नेत्या या प्रसंगी सचिन पाटील यांच्या निवासस्थानी उपस्थित होत्या. साईबाबा नगरमधील साई मंदिरात जाऊन श्री साईंचे आशीर्वाद घेतले व या सर्व महिला नेत्या मंडळांनी साईबाबा नगरमधील साई मंदिरात जाऊन श्री साईंचे आशीर्वाद घेतले व येत्या 4 जूनला संपूर्ण महाराष्ट्रातून उबाठाचे शिवसैनिक गुलाल उधळणार असल्याचे खंबीरपणाने सांगितले. यावेळी खोपोली शहरातील ज्येष्ठ शिवसैनिक बाबासाहेब पाटील, ज्येष्ठ सल्लागार शांताराम विठ्ठल मोरे, ज्येष्ठ सल्लागार एकनाथ सुर्वे, उपशहर संघटक प्रवीण शिंदे, शिवसैनिक बाजीराव सुतार, चैताली सुतार, श्रावणी पाटील, काव्यांजली पाटील, कडवा शिवसैनिक अनिल द्वारकानाथ पवार, युवा शिवसैनिक संस्कार पाटील व त्यांचे सर्व सहयोगी यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व महिला नेत्या मंडळांनी सचिन पाटील यांच्याशी चर्चा करत असताना खंबीरपणानं सांगितलं की यावेळेचं वातावरण निश्चितपणानं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या बाजूने आहे व महाराष्ट्रातनं उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या तसेच महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त संख्येने उमेदवार निवडून येणार आहेत. त्याचबरोबर पुढे येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी देखील आत्तापासनं बांधणी केली पाहिजे, अशा अनेक विषयांवरती यावेळेस चर्चा झाली.